कॉलेज मध्ये असणारी पोरं जुनं संगीत नाटक येऊन बघतायत का?
आमचा इंटरव्ह्यू आता सुरू होण्यापूर्वी मी अमोलदादांना म्हटलं की Gaayak Nat फार कमी आहेत इंडस्ट्रीत आणि त्यांनी खूप सुंदर उत्तर दिलं. प्लीज हे रिपीट करा एकदा, हे सगळ्यांनी ऐका.
नाही, माझं मत आहे की Gaayak Nat कमी नाही आहेत, उलट आमच्या वेळेला जे होते त्याच्यापेक्षा चौपट आहेत आज. उत्तम गाणारे, आमच्यापेक्षाही उत्तम गाणारे, आमच्यापेक्षा उत्तम अभिनयाची जाण असणारे लोक आहेत, मुलं आहेत नवीन तरुण. फक्त प्रॉब्लेम असा आहे की ते अभिनय चांगला करू शकतात आणि चांगलं गाऊ शकतात असं म्हटल्यावर लगेच त्यांना एखादं जुनं संगीत नाटक मिळतं आणि ते त्यात अडकून पडतात. माझं असं म्हणणं आहे की त्या सगळ्या मुलांनी नवीन काय करता येईल, उत्तम गळा देवान दिलेला आहे, उत्तम गाणं दिलं आहे, उत्तम अभिनय दिला आहे, उत्तम रूपरंग दिलं आहे, तर मग त्याचा उपयोग आपण वेगळा कसा करू शकू याचा प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येकाने जर जुन्याच याच्यात अडकलं तर आज हा विचार करण्यासारखी बाब आहे ही की जुनं संगीत नाटक बघायला येणारा प्रेक्षक काय एज ग्रुप आहे? कॉलेज मध्ये असणारी पोरं जुनं संगीत नाटक येऊन बघतायत का? तर नाही. मग काय करायला हवं याचा विचार करून प्रत्येक मुलांनी, प्रत्येक गायक कलाकारांनी आणि गायक नटांनी त्या दृष्टीने नवीन काय करता येईल आणि नवीन काय कलाकृती सादर करता येईल लोकांसमोर, हा विचार करून उभे राहिले तर नक्की सक्सेस मिळेल आणि नक्की चांगले Gaayak Nat मिळतील.